आरोग्य विभागामार्फत क्षयरोग टी बी मुक्त ग्रामपंचायत पुरस्काराचे वितरण. दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद पालघर येथील जननायक बिरसा मुंडा सभागृह येथे सर्वसाधारण सभेदरम्यान जिल्हा परिषद सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत टी बी मुक्त ग्रामपंचायत पुरस्काराचे वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, उपाध्यक्ष पंकज कोरे, समाजकल्याण समिती सभापती मनीषा निमकर, बांधकाम आणि आरोग्य समिती सभापती संदेश ढोणे, कृषी व पशु संवर्धन समिती सभापती संदीप पावडे, महिला आणि बाल कल्याण समिती सभापती रोहिणी शेलार, सर्व जिल्हा परिषद सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत सर्व ग्रामपंचायत स्तरावर गावाचा शाश्वत विकास साध्य करण्यासाठी निरोगी गाव ही संकल्पना मांडण्यात आली आहे. ग्रामपंचायतीच्या सहकार्याने क्षयरोग मुक्त गाव करण्यासाठी गाव आणि उपकेंद्र आरोग्यवर्धिनी केंद्र एच डब्ल्यू सी स्तरावरील अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य कर्मचारी प्रयत्न करीत आहेत. तथापि क्षयरोग मुक्त गाव करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या सहकार्याने मूल्यमापन आणि प्रमाणित करणे आवश्यक असून याच दृष्टिकोनातून क्षयरोग मुक्त गाव हा उपक्रम राबविण्याचे काम सुरू आहे. तसेच ग्रामपंचायतींना क्षयरोगाची गंभीरता व त्याचा प्रसार याबद्दल माहिती व्हावी व त्याचे निराकरण करण्यासाठी ग्रामपंचायती सक्षम व्हाव्या आणि क्षयरोगाबाबत केलेल्या कामाची नोंद घेऊन ग्रामपंचायतीचा गौरव करावा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून क्षयरोग मुक्त ग्रामपंचायत हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत आज जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना पुरस्कार देण्यात आला. यामध्ये पालघर तालुक्यातील तीन, तलासरी तालुक्यातील एक, जव्हार तालुक्यातील आठ, डहाणू मधील दोन, मोखाडा मधील एक, वसई ग्रामीण मधील दोन, विक्रमगड मधील तीन आणि वाडा तालुक्यातील चार ग्रामपंचायतींचा समावेश आहे. वैद्यकीय अधिकारी, सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्काराबद्दल जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी सर्व ग्रामपंचायतीचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. यावेळी सर्व विभाग प्रमुख, आरोग्य विभागाचे अधिकारी आणि इतर कर्मचारी उपस्थित होते.